हॅलो, नमस्कार सगळ्यांनी. आईस्क्रीम खायला मग आईस्क्रीम, मस्त अशी आईस्क्रीम पार्टी चालली आहे आमची. माझा तर अवतारच झालाय सगळा, आहे की नाही?
घेतलीस काय?
हे ह्याला हे नाही आहे चमचा.
आहेत की चमचा दिलेत की. भारी येते हो शूटिंग.
हा, मस्त आहे.
फीडबॅक द्या.
मटका मस्त आहे. अरे होय, लय भारी आहे बघ. ट्राय कर. मग म्हणून मी पहिल्यांदा सांगितलेलं, बघ घे की यातलं. हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आम्ही कोल्हापूरवरून येताना इथं वडगावमध्ये आता इथं थोडंसं थांबलो आहे. कडक उन्हाळा आहे आणि थोडंसं आईस्क्रीम खायचं होतं म्हणून इथं जरा थोडं थांबलो आहे. छान असं आईस्क्रीम पार्टी चाललेली आहे आमची. त्यानंतर घरी आलो आणि संध्याकाळचं टायमिंग आहे आणि इथं वाफेवरचे भातोड्या करायचे चाललेत. कुणी वाफेवरचे पापड म्हणतात, कुणी भातोड्या म्हणतात. आम्ही तर भातोड्याच म्हणतो. तर ह्या आहेत तांदळाच्या वाफेवरच्या भातोड्या आणि ह्या खायला आम्हाला सगळ्यांना खूप आवडतात. मी आता इथं मस्त असा हा स्वाद घेत आहे. तर हा कोण हा पदार्थ ना कोणत्याही हॉटेलमध्ये मिळत नाही. आपल्या घरामध्ये आपण करून खाल्ला तरच याचा आस्वाद चाखता येतो. आणि मी जवळजवळ चार तरी भातोड्या खाल्ल्या मस्त अशा शेंगदाण्यासोबत आणि खरंच खूप मस्त वाटत होतं. आणि आमच्या गप्पा टप्पासुद्धा चाललेल्या होत्या. गप्पा मारत मारत माझं इथं चाललेलं खायचं. कच्च्या शेंगदाण्याबरोबर ना ह्या उबीवरच्या भातोड्या किंवा वाफेवरचे हे ज्या पापड आहेत किंवा भातोड्या खायला खरंच खूप छान लागतात. बराच दिवसानंतर आल्यानंतर ना गप्पा काही संपत नाहीत आणि माझं इथं भातोड्या खात खात गप्पा मारायचं चाललेलं. त्यानंतर आम्ही संध्याकाळचं जेवण पण केलं आणि मग भरपूर असे गप्पा टप्पा आमच्या अंगणामध्ये चाललेल्या. हा व्हिडिओ उद्या मी असाच कंटिन्यू करणार आहे, कारण आज खूप कमी शूट केलेलं त्यामुळं. कालचा दिवस शुक्रवार होता आणि आज शनिवार आहे आणि रविवारी पाडवा आहे. तर इथं बघा शनिवारची रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि प्रसन्न अशी देवपूजा, देवदर्शन घ्या सगळ्यांनी तुम्ही पण. देव्हाऱ्यामध्ये खूप प्रसन्न असं वातावरण असतं. फुलं वगैरे भरपूर अशी घातलेली आहेत. आणि सकाळी मी इथं नमस्कार करायला आलेले, तर म्हटलं चला थोडंसं आपण शूट पण घेऊयात. आमच्या घरामध्ये सगळीकडे हे असं वरचं छत आहे आणि सागवानी लाकडामध्ये. चला आता एक दिवस मी इथं राहिले आणि त्यानंतर आता सांगलीला परत जायचं आहे. देव्हाऱ्याची पण तुम्हाला थोडीशी झलक दाखवली. आणि माळवदाचं घर असल्यामुळं ना इथं जास्त गरम होत नाही. उन्हाळा प्रचंड आहे पण अजिबात गरम होत नाही. छताला इथं सागवानी लाकूड आहे, त्यामुळं ना खूप थंडगार असं म्हणजे ही जुनी घरं आहेत. हे बघा, हे वरचं छत असं आहे सागवानी लाकडाचं पूर्णपणे हे असं.
स्लॅब म्हणूया, स्लॅब स्लॅब म्हणूया आपण. स्लॅब जो आहे तो सागवानी लाकडाचा आहे, फळ्या फळ्या नाही आहेत त्या, पूर्णपणे जाड लाकूड, त्यामुळे थंडगार राहायला मदत होते आणि उन्हाळ्यामध्ये खरंच खूप छान वाटतं असं. आणि इतकी प्रचंड झोप लागली मला तर, म्हणजे डोळे चिकटलेले सकाळी उठताना, एवढी झोप छान लागली मस्त अशी. चला व्लॉग कंटिन्यू होईल आता. आज दिवसभरामध्ये काय होते काय नाही हे सगळं. आता आजचा व्लॉग ना कालचा, आजचा आणि इथला माहेरमधला, कालचा मी थोडं बाहेर गेलेलो तर तिथला थोडासा, आणि आता परत मी बॅक टू रुटीन घरी जाणार आहे, तर तो असा सगळा मिळून असणार आहे. स्टेट येऊन कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मध्ये न्यायला काय काय केले मी दाखवणार आहे. चला आता स्वयंपाक घरात जाऊया, काय काय केलंय बघूया. मस्त मस्त असं काय काय केलंय जेवणामध्ये. चुंदा, ह्यामध्ये दही आहे. येस, होय, दही घेतलंय, चुंदा. हे बघा इथं पण हे असं माळवचं आहे.
मला वाटलं ते आला म्हणून तुम्ही आत गेला.
नाही, मला शूटिंग करायचं. अगदी एक तासाभराच्या अंतरावरच आहे, तर मी येऊन पोहोचले आहे घरामध्ये. आणि हे काय पाहत आहे बघा, तुम्हाला पण दाखवते. चला पुन्हा हे झाड पडले, पण आता काहीच उपयोग नाही, काढून टाकायला लागणार आहे. आता बॅक टू रुटीन. आता काय काय आणलंय दाखवते तुम्हाला. <laughs> मस्त असं हे ना नाचणीच्या आंबीलचं पीठ आहे, म्हणजे नाचणीचं पीठ आणलंय. घरात चक्की आहे त्यामुळे दळून आणलंय तिथनं. उन्हाळ्यामध्ये चांगली असते नाचणीची आंबील. हे सुद्धा उन्हाळ्यासाठीच खास आहे. कण्याचं पीठ म्हणजे कण्याचं कण्या आहेत ह्या भरडलेल्या, तर ही दोन पीठ आणलेत, ह्याच्या कण्या करायच्या, आवडतात आमच्याकडे सगळ्यांना कण्या. टरबूज आणलंय, मला टरबूज आवडते आणि तिथं भरपूर टरबूज आणलेली, त्यातलं एक टरबूज आणलंय. ही मळ्यातली वांगी आहेत, चारच आहेत. आणि त्यानंतर डब्बा आणलाय जेवणाचा. काय काय आणलंय दाखवते तुम्हाला. कॅमेरा बघा, ह्या डब्यामध्ये काय आहे बघूया. मस्त मस्त भाकरी, ज्वारीची भाकरी, हा आहे छुंदा. मगाशी मी म्हणजे दाखवलेलाच, त्यामध्ये थोडीशी साखर टाकून आणि आणलाय. हा आता फ्रीजला ठेवणार. एकदम यम्मी म्हणजे ना कच्च्या कैरीचा छुंदा केलेला वहिनींनी. त्यानंतर ही आहे आलू मटरची भाजी आणि ह्या आपल्या वड्या झुणक्याच्या, मस्त मस्त छान असं हे स्वयंपाक पण आणलंय. त्यानंतर आता ह्यामध्ये काय आणले दाखवते तुम्हाला. भात आहे आणि ह्यामध्ये दही आहे ह्या डब्यामध्ये. आता हे सगळं काढून ठेवते व्यवस्थित आणि परत मला आता क्लिनिंग करायची आहे. अमावस्या आहे, उद्या पाडवा आहे. घर स्वच्छ मला झाडून लोटून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर देव घासायचे आहेत. बाहेर झाड पडलंय ते काय आत्ता होणार नाही आहे, आता ते सायंकाळी मला वाटते जरा ऊन कमी झाल्यानंतर पाच नंतर ना मग सुजित आल्यानंतर मग मी ते झाड काढून म्हणजे काढणार आहे आता, कारण आता जवळजवळ तीन चार दिवस झालं सगळं बघितलं करून दोऱ्या बांधून वगैरे, पण आता त्याच्या मुळ्या सैलच झाल्यात, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. नाईलाज असतो आता ते काढावंच लागणार आहे, कारण आता हळूहळू वाळ म्हणजे थोडेसे त्याचे पानं वगैरे वाळायला पण लागलेत, म्हणजे ते गेल्यातच जमा आहे, त्यामुळं ते पण काम आहे खरं, ते सायंकाळी करणार आहे. आता हे सगळं ठेवते आणि बाकीचं आता सगळं आवरणार. तर असा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेअर डोनेशनचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Happy home with Rajshri चॅनलचं नाव आहे. नवीन नवीन ताई दादा जोडले जात आहेत, त्यामुळे मी अनेकदा सांगते, चॅनलचं नाव आहे Happy home with Rajshri. चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी, वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि छान असं आता उद्या पाडव्याचं पाडव्याचा पण मी व्हिडिओ करणार आहे, गुढी उभारणे वगैरे हे सगळं, तर ते सुद्धा तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल नोटिफिकेशनच्या बेल बटनला सुद्धा क्लिक करा. तर हा होता आजचा व्हिडिओ. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद.